नमस्कार सोलापूरकरांनो, आज आपण आरटीओ ऑफिसच्या जवळ आलेलो आहे. या ठिकाणी स्वराज्य पक्षाचे उमेदवार उमेश अण्णा गायकवाड यांची भव्य पदयात्रा निघालेली आहे. या स्वराज्य पक्षाचे संस्थापक छत्रपती संभाजीराजे असून त्यांनी आपले महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. त्यांचा अजेंडा काय आहे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण उमेश अण्णा यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगताल अण्णा तुम्ही?
नमस्कार, मी उमेश ईश्वर गायकवाड, दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभेमधून माझी उमेदवारी महाराष्ट्र स्वराज पक्षाकडून जाहीर झालेली आहे. ज्या अठरा पगड जातींना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, त्या अठरा पगड जातीमधला एक शेतकऱ्यांचा मुलगा, एक कष्टकऱ्यांचा मुलगा, एक सामान्य सर्वसामान्य जनतेतला मुलगाला आमदार बनायचं बनवायचं राजाने हातात घेतलेला आहे. प्रथमतः मी राजांचे खूप खूप आभारी आणि ऋणी पण आहे. जो राजा आज आमच्या प्रभागामध्ये चालले, लोकांशी संवाद केला, माझ्या विविध विकास कामावर चर्चा झाली. सोलापुरातले पक्ष विचार वेगळे आहेत, कामं वेगळे आहेत. दक्षिण सोलापूरमधले शेतीचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, शेती संलग्न उद्योगधंद्याचे प्रश्न आहेत. त्यामुळं मी एक नवा चेहरा म्हणून, पर्याय म्हणून या माध्यमातून मी लोकांसमोर जात आहे. मला शंभर टक्के खात्री आहे विजय हा माझा निश्चित आहे, कारण छत्रपती शिव शिवाजी महाराजांची गादीचा मान मी ठेवलेला आहे. किती जरी बोलथापाला अमिषाला बळी न पडता मी माझी उमेदवारी कायम ठेवली व तसंच माझ्या पाठीची छत्रपती संभाजीराजे पूर्ण बॅकबोन म्हणून माझ्या पाठीशी आहेत. तर जनता त्या राजांना कधी निराश करणार नाही. माझा विजय हा निश्चित आहे. मी आता सध्या ना डीपीडीसी सदस्य आहे, माजी नगरसेवक आहेत. काही जनतेचे महत्वाचे कामं काय आहेत हे मला चांगलं ज्ञान आहे. त्यामुळे मी माझ्या मतदारसंघ, आता आपण ज्या भागात उभा राहतो तो माझा मतदारसंघ आहे, इथे सगळे विकासाचे कामं मी केलेले आहे. तीन तीन टर्म आमदार होऊन आमदार काम करत नाही. त्यामुळे एका सर्वसाधारण कष्टकऱ्यांच्या मुलाला, एका नगरसेवकाला हे काहीतरी हातात घेतलं पाहिजे म्हणून मी निवडणूक हातात घेतलेली आहे. तर जनतेच्या प्रेमापोटी मी घेतलेली आहे. त्यामुळे माझा विकासाचा मुद्दा, विकासाचा अजेंडा.
अश्वथ खडसोळे सर, सचिन गायकवाड.